लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाच्या अंतर्गत सातपूर बसस्थानकाची पाहणी करण्यात आली. या उपक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे प्रवाशांना स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटका बसस्थानक परिसर तसेच सुस्थित स्वच्छतागृहाची सेवा उपलब्ध करून देणे हा आहे. परिवहन विभागाच्या या महत्त्वाकांक्षी मोहिमेअंतर्गत संपूर्ण राज्यातील बस स्थानकांचा कायापालट करण्यात येणार आहे. याच दृष्टीने अभियानाचे तपासणी अधिकारी श्री भगत आणि श्री जाधव यांनी सातपूर बस स्थानकाला भेट दिली. पाहणी दौऱ्याच्या प्रारंभी आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. आधुनिक काळात स्वच्छता ही कोणत्याही सेवा व्यवसायाची मूलभूत गरज आहे. त्यामुळे प्रवाशांसाठी बसस्थानक परिसर, प्रसाधनगृहे, आरक्षण खिडकी आणि पिण्याच्या पाण्याच्या सोयींच्या स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिले जात आहे. या दौऱ्यात अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळ भेट देत प्रत्येक बाबीची बारकाईने पाहणी केली. प्रत्येक आगारातील चालक, वाहक आणि यांत्रिकी कर्मचाऱ्यांसाठी असलेली विश्रांतीगृहही स्वच्छ आणि सुटसुटीत असावीत, यासाठीही नियोजन करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे सातपूर ते पंचवटी ही ई बस सेवा केवळ 9 रुपयात उपलब्ध असून प्रवाशांनी पर्यावरणपूरक या सेवेचा लाभ घ्यावा, असे आवाहनही प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी वरिष्ठ आगार व्यवस्थापक उमेश बिरारी, सहाय्यक वाहतूक अधीक्षक विनोद गनोरे, वाहतूक नियंत्रक हिरामन महाजन, बाजीराव साळवे, संदीप धवन यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
चांगलं बसस्थानक आहे. प्रवाशांच्या दृष्टीनं, सोयीच्या दृष्टीनं, सुरक्षितता, बसस्थानकाची स्वच्छता अत्यंत चांगल्या पद्धतीने एक आदर्श म्हणून nashik जिल्ह्यामध्ये हे बसस्थानक ठरू शकतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छता अभियानाअंतर्गत स्वच्छ व सुंदर बसस्थानकाच्या सर्वेक्षणासाठी आज आम्ही या ठिकाणी सातपूर बसस्थानकाला भेट दिलेली आहे. सातपूर बसस्थानकास या स्पर्धेच्या अनुषंगानं चांगला क्रमांक प्राप्त करण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.